श्रीमद परमहंस श्री तुकाराम महाराज चरित्र, श्री तुकाराम महाराज संस्थान, येहळेगाव, जिल्हा परभणी. परमपूज्य श्री चिन्मयमूर्ती प्रसन्न. परमपूज्य श्री वामनानंद महाराज की जय. परमपूज्य श्री माधवानंद महाराज की जय. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु सहजानंदनाथाय नमः. श्री गुरुराया तू थोर, तुमचा फार उपकार. उतराईसी शरीर लोण करुनिया टाकू, तरी न फिटे काही चंदने झिजविता देही. मौनची चरणी डोई ठेवू हे भले. अवश्य या देहासी मरण न चुके कल्पांती जाण. जववरी आहे हे स्वाधीन तोवरी लावीन सेवेसी. कोणती सेवा करावी ऐसी इच्छा उद्भवली जीवी, ती जाणुनी बरती आज्ञा केली पाहिजे. चरित्र वर्णू संताचे जेणे मन समाधान तुमचे होईल जरी साचे तरी मती दिजे स्वामी. तुची बुद्धी दाता पूर्ण उडवी देहाचे मीपण, तेची मिळवी ब्रह्मी पूर्ण कृपादृष्टीने. जड कधीही जाणार कृमी कीटक भस्म त्रिप्रकार, याचा परिणाम सार कळो आला तव कृपे. जोवरी वर्ते प्रारब्ध योग तोवरी नसती भोगाभोग. सुख दुःखादिपांग येती जाती, सुखाची इच्छा करिता दुःख येते न इच्छिता. हे न तुटे सर्वथा देहपातापर्यंत. जरी तुझे चरणाची प्रीती न लागे गा निश्चिती, तरी आले तैसे जाती पशु सारिखे. वंदन तुझिया पायाचे हेची अनुष्ठान साचे, पांग फिटती जन्मांतरीचे मागील सर्व. ऐकून कृपेची प्रेममूर्ती संतोषली निजचित्ती. आता सांडोनी वाक्यस्तुती निरोपी संतलीला. मनी आनंद वाटला दृढ लागलो चरणाला. मती देता तुची देखिला अन्य नसे कोणी. अंतरी तुमचे ठाण तुम्ही बोलविल्या बोलेन, म्हणून नमन करून या मन बोलू इच्छिले. पूर्वानुसंधान आठवणी देती चित्ती कृपादानी. दासाचे निमित्त करुणी आपणची वदताती. पूर्वाध्यायी चरित्र भक्त महिमा पवित्र वर्णिलासे स्वतंत्र आवडीने. वर्णिले तुकाराम जन्मकथन हरले द्विजांचे अभिमान. समाधीस करुणी नमन डुलविली जेने. आता पुढे कथानक कैसा वर्तला देख. तुकाराम येताची मिळती लोक दर्शना कारणे. असंख्य जत्रा मिळू लागे जिकडे तिकडे लोक मागे. दर्शनी घर्षण होता अंगे बेजार होता ती. कोणी करू न दे स्नान कोणी करू न देई भोजन. जना भेने रानोरान पळती एखादे समयी. नाना प्रकारे शिव्या देती परी ते उपदेश परमानिती. निर्भयपणे मिठी मारिती चरणावरी. पाऊल पडू ने दी पुढे जत्रा भरली चहूकडे. जिकडे पहावे तिकडे समुदाय जमलासे. पिपीलिका रव लागली अष्टोप्रहर यात्रा जमली. माळबुक्यांची गर्दी झाली अगणित बर्फी पेढे. खजुरे बदाम त्रिफळ श्रीफळ अर्पिती नारी नर सकळ. कोणी येती भक्त प्रेमळ विदेह स्थिती होत असे. टाळ मृदुंगाची घाई हरिनामाची गर्दी पाही. दिंडी पताकासी नाही पार तेथे. पूर्वी झाला तुका भक्तजन उद्धरिले असंख्यात. दावणी सुलभ भक्तिपंथ जडमुड तारिले. तदुपरी हेही जाना वरी पिसा अंतरी शहाणा. सहज बोलता उपदेश देखुना कळो येती तात्काळ. चर्चा उठ जगात उठली नवसा पावे तुका माऊली. कोणी लेकरे आणिली नवस फेडावया. कित्येक जावळ काढविती कोणी रोग जावा म्हणती. सहज अवलोकिता कृपामूर्ती तात्काळ निरस. कोणाचे उठे पोटशूळ कोणी ज्वराने तळमळ. अनंत व्याधी परिमळ कोठवरी वर्णाव्या. सहज जयाच्या अवलोकने तात्काळ तुटे जन्म मरण. येर बापुडे रोग जाण राहतील केवी. रोग जाती देशोधडी पीडा पळती बापुडी. त्रिविध जन लवड सवडी निरोगी होऊनी जाताती. वास्तव्य करीती येळे गावी तेथील एक देशमुख भावी. अनन्य भावे शरण पायी लागत असे चरणासी. दीननिशी दर्शनासी यावे जाणून तुका राम स्वभावे. मागे पुढे सांभाळावे लागे तयासी. कांतेसी ऋतू प्राप्त झाला विनंती करी महाराजाला. पिसून येती घराला आज्ञा द्यावी मज लागी. त्वरे निघाला तेथुनी वेगी पातला निज सदनी. जात गोत पाचारुनी भोजनासी पातले. निशी समय प्राप्त झाला केला श्रीमंती सोहळा. रंग महाल सजविला विलासा कारणे. छप्पर पलंगी नरम मखमली गादी उत्तम. उषा गिरद्या मऊ परम शेज केली होती. बिलवर हांडी गिलासे गुलाबदानीत गुलाब खासे. अत्तरा अगरजे अनारिसे ठेविले मंचका जवळी. अष्टगंधाधिक सुगंधित विषय चोचले अनेक. तबकी तांबूल करुणी देख ऐतेच ठेविले होते. चौकी मांडून त्यावरी शीतोदकाची ठेविली झारी. पंचपक्वान्न नाना परी फराळासी ठेविले. सर्व मिळून सौभाग्य नारी उटणी लाविती परोपरी. खून कळताच अंतरी प्रकट झाले महाराज. भक्तांचे मानस पहावे म्हणून आले स्वभावे. देशमुख उठोनी धावे मिठी मारिली चरणासी. अरे ऐकरे एक मात आज मी राहतो घरात. बायको दिजिये करीत भोगा कारणे. अवश्य म्हणे भक्तराय सर्वांसी वाटले आश्चर्य. त्वरित जाऊनी मंदिरी स्वये पहुडते झाले. धन्य ज्याचे भाग्य उदेले जन्मांतरीचे फळ पुण्य फळले. निजशय्येशी चरण लागले तुकेंद्राचे. इकडे पिशुनादी सासू सासरे कुजबुज करीती सारे. हे विचित्र गती अनिवार्य कैसी घडली. गुरु झाला तरी या समया बाईल इच्छी भोगावया. रंग वितळून गेला वाया आता कैसे करावे. मागे पुढे निंदिती परी समान ज्या निंदास्तुती. कळी काळाची नसे भीती तो कोणास भील. आता यासी कैसे करावे कोणी म्हणती बाहेर घालावे. खटपट करीती अवघे देशमुखासी बोलती. परितो स्वच्छांतकरण तीळ मात्र न ढळे ज्याचे मन. स्त्रीस देऊनी आपण कपाट बंद केले. तुम्ही सर्व धराधीर पहा कैसा होतो चमत्कार. बाळ ब्रह्मचारी तुकेंद्र न भ्रष्टे कदापि. यद्यपि दैवयोगे संग घडला तरी निस्संग. उदयला माझा भाग्ययोग प्रारब्धाचा.
पूर्वी कथा ऐकली कबीर भक्ते कांता आपुली. खांदा वाहुनी दिधली वाणिया कारणे. काय त्याचे धैर्य येथे प्रत्यक्ष गुरुमाय. यांचे हस्ते अपाय दूर होईल माझा. बहु समजावी तो जना परी नये कोणाचे मना. अभक्तजन बोलती नाना देशमुख निर्भय अंतरी. असो इकडे निज मंदिरी कांता बसे पाटावरी. ताने बाळ मंचकावरी लोळीत देखिले. एकाएकी दृष्टी गेली थोर मूर्ती लहान झाली. आश्चर्य वाटून नेत्रकमळी प्रेमाश्रू पातले. आक्रोशे लेकरू रडू लागे उचलून घेती लगबगे. स्तनासी लावून बाळ वेगे पान्हा पाजू लागली. बाला बाळाचा कोल्हाळ ऐकून बाहेर जमले सर्वजण. देशमुख धावत येऊन कपाट उघडिले. कडी उघडिता तात्काळ स्तनपान करिता देखिले बाळ. निदंग दुर्जन कुटील तेही येती पहावया. आश्चर्य मोठे झाले राधे गही राधे गृही कृष्ण गेले. आणया येता प्रेमबळे बालक झाले जेवी. ती कथा पुराणी होती ऐकली आजही प्रत्यक्ष देखिली. अघटित घटना दाखविली स्वामी तुकेंद्राने. सर्व मिळून अबला ई करीती गलबला. हात लावून हनवटाला हे कैसे झाले जाहले म्हणती. ग्रामी मात प्रकटली मिळाली सर्व मंडळी. आज कृष्णलीला अनुभवली वाटती आम्हा. भाग्य उदयले देसाई जोशी होरा सांगती पाही. भनंग भिकारी लवलाही येऊन नवलही करीती. अन्य यातीच्या अबला लेकरावरून घेती आला बला. काजळ लाविती गालाला दृष्ट होईल म्हणून. अग बाई अग बाई कैसे झाले देसाईस लेकरू सापडले. एकमेकी आनंदू लागले परी न कळे अघटित करणी. देशमुख म्हणे सर्वा लागुनी हे लेकरू नव्हे माझे धनी. गुरु महाराजांनी अद्भुत करणी करुणी पावन केले. सर्वांसी समजावून लाविल लेकरू मंचकी होते निजविले. ते तेथेच गुप्त झाले न कळे गेले कोठे. आश्चर्य करीती अवघे जन धन्य तुका सद्गुरु पूर्ण. अवतार पुरुष न कळे खुन अन्यायागी तयाची. सत्य सत्य दीनोद्धार करावया घेतला अवतार. पाहती तो ग्रामाबाहेर प्रगटले एकाएकी. ऐसे समजुनी कौतुक समुदाय जमुनी सकळीक. जाऊनी तुकेंद्रा सन्मुख लोटांगण घालिती. दररोज दर्शनासी जाती लोक नेमासी. पाप ताप अहर्निशी दग्ध होती क्षण मात्रे. ऐसा काही काळ लोटला स्वामी करीती उत्साहाला. गुरु चिन्मयानंदाचे पादुकेला स्थापुनी भजती आदरे. मौजे येहळेगाव पुण्यक्षेत्र तेथे श्री गुरु नांदती स्वतंत्र. आषाढी कार्तिकी पवित्र उत्साह होतो गजरेसी. आषाढ मासी भक्तमेळा उत्साहासी धावून आला. तव प्रणिता नदीस पूर आला अत्यद्भुत. नदी नदी उतार करोडी गाव हातगाव तालुका अपूर्व. यात्रा अडवली सर्व नदीस उतार नाही. आषाढ मास पर्जन्य काळ पात्रा करी तळमळ. परी न उतरे नदी जळ नाव रुख आणविली. ती फुटकी धड नाही परी लक्ष लागले श्री गुरुपायी. कधी जाऊनी चरणी डोई ठेवू ऐसे इच्छिती. सर्व बैसले नावेत अर्ध आली जळात. आधीच फुटली जळ आत भरू लागले नाटोपे. ऐसे पाहुनी यात्रेकरी तात्काळ घाबरले परोपरी. आज आयुष्य भानू निर्धारी वाटे खुंटला सर्वांचा.
सर्वांसी एकदाच मरण कळो आले निर्वाण. म्हणोनी सकळ जन धावा करीती तुकयाचा. धावे पावे श्री गुरुराया करुणानिधे परात्पर सखया. बुडतो येई धावूनिया तारी दयाळा आम्हासी. मंदाधाने भुललो चरणसेवा विसरलो. म्हणोनिया पडलो भवपाशा माझी. सोडवी आम्हा येथुनी दयानिधे चक्रपाणी. हे वचन तुकाचे श्रवणी श्रुत जाहले तात्काळ. पूर्वी पुराणी कथा ऐकली धावून या वनमाळी. जहाज रक्षी प्राचीन काळी तैसे केले तुकयाने. सरसरोनी उठावला धावूनी समीप आला. नौकेसी हात देऊनी ते वेळा आणिता झाला तिरासी. पुन्हा गुप्तरूपे पूर्वस्थळी जाऊनी बैसे तुका माऊली. तव वस्त्रे सर्व भिजली जन पाहती डोळा. लगबगे सर्व भक्तमंडळी देवाजवळ येती झाली. लोटांगण घालून नमिली श्री गुरुमूर्ती. ग्रामस्थ पुसती तयास नदी भरली साचोसाच. कैसे आले तिरास हे न कळे आम्हासी. तव बोलती मंडळी संकट ओढवले सकळी. नौकेत जळ भरता तात्काळी धावा केला श्री गुरु तुकयाचा. अर्धभाग नदीत पाण्याने नौका भरली समस्त. सर्वांचे जीवन तळ हातात आले ऐसे वाटले. निराशा मनी जाहली धावली तेव्हा तुका माऊली. हात घालूनी नौकेतळी लोटूनी आणली लव मात्रे. तात्काळ आणोनी तीरी सोडून गेले निर्धारी. कोठे असती कैवारी चरण पाहू तयाचे. ऐसे कौतुक केले कधी पाहुती पाऊले. मन होते उतावळे सत्वर दर्शन करावया. तेथेच बैसले होते मुनीश्वर वस्त्रे भिजली वाहे नीर. आश्चर्य करी सर्वत्र म्हणती केव्हा कैसे गेले. अगम्य त्यांची अघटित करणी भक्ता पावती निर्वाणी. ठाईच नाहुनी क्षणोक्षणी चमत्कार आचरती. न कळे अघटित संत चरित्र करुणी अकर्ते स्वतंत्र. संत दयाळू साचार नमस्कारिती सर्वजन. हाती अखंड चिलीम असे तीत तंबाखू ना अग्नी वसे. परी ती रिकामी नसे भरून उरलीच आहे. श्री गुरु स्मरोनी मुख लागे तव धडधडीत ज्वाला निघे. अहंकृती जळूनी भस्म अंगे होऊनी जाये सवेची. देह अहंतेचे वारे धूम्रपानी झाडी सारे. लोकी लोकीवरती चिलिमीकारे परी ते ज्ञानकुंड होय. पहा त्यांचे तपोबळ अग्नी राबे सर्व काळ. जेवी ज्ञानेश्वर प्रताप आगळे करुणी दावी विसोबाते. निवृत्ती महाराजे इच्छा केली मांडे पाहिजे एकाळी. तेव्हा मुक्ताबाई गेली पात्र आणावया. तो विसोबाने खेचराई केली मुक्ताबाई रडू लागली. नेदी भोजने म्हणून आली ज्ञानेशा पासी. प्राणापान भातासार हृदय पेटुनी वैश्वानर. पाठीवरी मांडे सत्वर भाजीतसे मुक्ताबाई. योग मार्ग साधुनी हृदय पेटविती अग्नी. तेवी तुकयानी अग्नी साधुनी ठेविलासे स्वाधीन. जेव्हा इच्छा वाटे तेव्हा तात्काळ चिलमित प्रगटे. ऐसे कलियुगी संत गोमटे विरळची आढळती. असो उत्साह आनंदे झाला तुका येथेच तेथेच राहिला. कोणा न कळे त्यांची लीला अगाध देवादिकासी.
हे तुकाराम चरित्र नित्यपाठ करी जो नर, त्याची चिंता दूर होईल क्षण मात्रे. संतती संपत्ती धन प्राप्त होईल त्या कारण. नित्य करिता श्रवण पठन विरक्ती बाणे अंतरी. पुढे कथा गोड बहुत सादर श्रोते देऊनी चित्त. ऐकावे जी सज्जन संत ही विनंती सलगीची. कृपाळू श्री गुरु समर्थ आपले आपण वदवी चरित्र. मज करुणी निमित्त मात्र लेखन साहित्य पुरविती. स्वस्ती श्री संत लीलामृत परमहंस तुकाराम चरित्र मंदमुखी जीवन बोलत द्वितीयोध्याय गोडहा. श्री चिन्मयानंदनाथार्पणमस्तु. श्री तुकाराम चरित्र द्वितीयोध्याय समाप्तः. ओम नमो भगवते तुकारामाय सर्वसाक्षी वामनानंदाय नमः.